विभागामधील दोन नामांकित संघ जुमापट्टी आणि त्यांच्या विरुद्ध टपालवाडी. एक खालची आळी, एक वरची आळी, एक डोंगरी, एक पायथ्या. काय होणार? एका साईडला निश्चित अगदी आपण पाहतोय जुमा पटेल सांगले तर खेकडा जास्त, तिकडे हारीचा वापर जास्त. टपालवाडी सांगले तिकडे नेकजात माशाची वळगण. चला हारी दोरे आणि त्याच्या साथीला अजय ही सलामीची जोडी टपालवाडी क्रिकेट संघाच्या माध्यमातून दाखल. गडी मात्र हारी दोरे सांगला म्हणजे जाडा जडजडीत गडगडीत डांगरासारखा गोल करीत धराल तसा ओके आहे. फलंदाज अगदी जाताना पहा जणू काही अगदी आपली पवेलियन स्टेडियम मधूनच निघतोय की काय, कारण की दूरवरचा हा खेळाडू कक्ष, तिथूनचा हा प्रवास. मैदानाच्या आतमध्ये जाऊया. पुन्हा एकदा एक नवीन सामना तुम्हा सर्वांच्या भेटीचे म्हणून पोहोचलाय. सलामीची जोडी तर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. 3 षटकांची ही लढत, अजय आणि हरी दोरे, तर गोलंदाजी ट्रॅक वरती परेश. सिंगल गाडी गडी बारीक पण काय सांगता इंजन बारीक अवरेज फुल, सुटसुटीत गुटगुटीत कुयलू सारखा भयानक टोचणारा आणि खाजवणारा बॉलर परेश. आणि त्याच्या समोर हत्ती सारखा फलंदाज हरी दोरे, जाडा जुटजुटीत पाहायला मिळेल. या मॅच मध्ये कोण कुणाची बाजू ही उजवी करणार. पुढची लढत आपल्याला मिडिनिंग मध्ये टॉस करावा लागेल. आई गावदेवी पिंपळोली वाडी आणि त्यांच्याच विरोधात मला वाटतंय पोसरी, या दोन टीमच्या दरम्यान आपल्याला टॉस करावं लागेल मिडिनिंग मध्ये. आणि परेश ज्याच्यासाठी जर पहिल्या चेंडूवरती हरिदोरे बाद केला तर देवीदास ज्यांच्या माध्यमातून 100 रुपयाचं पारितोषिक. काय सांगायचं, हातात नाही चोळी आणि गावभर आरोळी. बॅट कशी फिरवली त्याला माहित आहे 100 रुपये लायला. पटकन काय सांगायचं आहे, बादली निघाली तिकडेच गाय निघाली, मग कार्यक्रम व्हायचा फिट. पहा अगदी पहिला चेंडू लेग बाईच्या स्वरूपात एक सिंगल येत असताना सुरुवात संघर्षाची होताना पाहायला मिळाली. सुरेश निरगुडा ऑफिशियल पंचांची भूमिका, जरा जिमला जात जा बाबा, लोकांचा आण खाऊन खाऊन पोट पुढे येत चालला. स्ट्राईक होती अजय, संघातील महत्वाचा खेळाडू अजय यावेळेस आपल्याला पाहायला मिळतो. पंच तुम्हाला बीपीचा आजार नाही ना? नाही गोळी खाऊन ठेवा, हे गडी आरडता तिकडे माझी छाती फुटायची बारी, धन व्हायची नाही तर अटॅक याचा फट्याक व्हायचा. वही लेळचा तांबा मोकार बॉक्सात फटाक राहायचा, फटाफट फटाफट धड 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 फटफट फटफट. 2 धावा लेगबायच्या स्वरूपात आल्या गेल्यात. अजूनही 4 चेंडू या षटकातील शिल्लक आहेत आणि भोकरापेक्षा मोकार चिकूट आणि भेंडीच्या भाजीपेक्षा अजून चिकूट बॉलिंग.
गोलंदाज पुन्हा एकदा तयार. परेश फुलटॉस बॉल फटका तिथे गॅप मध्ये. ओ भयानक कार्यक्रम. दादा अशी फिल्डिंग करताना काय नाही काल तर खडबीड नंदरून गुडघ टेकायचो, गारट्याचा दिसा धनवायची दोडक्यासारखा उपलायचा. इथे पहा क्षेत्ररक्षण चांगलं झालं, परंतु निश्चित गोलंदाज देखील तितका चांगला आहे. आणि असा बॉलर चांगला म्हणजे शेम कार्यक्रम कंचा बाबा पावला का काय झाला बाबा. भयानक बॉलिंग, बोकरापेक्षा चिकूट बॉलिंग, सुटसुटीत गुटगुटीत. गोलंदाज तयार होतो गोलंदाजी ट्रॅक मध्ये परेश. यावेळेस हो फटका झाला, उडदाची डाळ भेंड्याची भाजी चुकूट चुकूट तू चल मोर मालू मागे कुर्र चौकार. लाय मटा बॉलर बारीक दिसला म्हणून लगेच लाय मटा. काय सांगायचं आहे, गडी बारीक आहे म्हणून बाबा लय डेंजर आहे. फटका चांगला आहे, 7 बनल्या गेल्यात, पाहावं लागेल 7 धावा तर बनल्या आहेत, अजूनही 2 चेंडू या षटकामध्ये शिल्लक आहे. गोलंदाज तयार होईल परेश. षटकातला 5वा चेंडू हाताळण्यासाठी स्ट्राईक होती समोर जाताना अजयला आपण पाहू शकाल यावेळेस. फुलटॉस बा नाही नाही नाही, आज ना होते ती जागा काहीच उखणं ना, काहीच ना उखणं, लोडूच तेवढा दिला ते जागेवर. आणि काय सांगताय फिल्डिंग करताना त्याला खरडं पडायचं, दनादन गडीवरूनच उड्या घालितो. क्षेत्ररक्षण चांगलं होतंय, प्रयत्न चांगले होते इथे संघ. बाप्पा बेकार आहे ना, काय सांगायचं आहे, चांगले प्रयत्न आहे क्षेत्ररक्षकाचे. यावेळेस हो फटका तिथे एक्स्ट्रा कव्हर डीप मध्ये क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचलाय, तोपर्यंत क्षेत्ररक्षण चांगलं. बा अजयच्या अंगात काय हेडळ शिरली का काय, लागला वळवळ करायला. पहिल्या षटकाचा खेळ या दुपारच्या सत्रामध्ये खाऊन मटन पिऊन चिकन, चिकन पिता का कांजी कांजी, अशा प्रकारे समाप्त झाला. आणि पहिल्या षटकामध्ये धावा आल्यात बिनबाद 9 धावा टीम टपालवाडी. अगदी आपण पाहू शकाल नाही ते असात ना दोघं बॅट्समॅन अशी सध्याची बॅटिंग असं वाटत नवा नवरदेव कसा असतो तो हळद धुवायची आणि ती नंदरू का नको बोलू का नको, काय सांगायचं आहे, असा कार्यक्रम चालू आहे. चला गोलंदाज अंकुश आलाय, तो लागला हा तो बघा सेक्टर नंबर 4 5 6 7 8 किती नंबर मध्ये कार्यक्रम आहे तुमचा. <laughs> अंकुश आलाय, गडी मात्र मस्त, सिंगल काडी डबल इंजिन ताडा माडा सारखा ऊस लांब लचक गोलंदाज अंकुश. पिंपळोली वाल्या गडी पाहून बॅटिंग इंडवा यार फुगलाय गोड कराल चिंबवाल. यावेळेस हो पुन्हा एकदा पुण्यामध्ये हाताळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू आला नाही, एक सिंगल घेण्याचा प्रयत्न, सिंगल इथे कंप्लीट झाले. तोपर्यंत त्याची आबाळ त्याला वाटला कवडं रन कडचा आणि कवडं नाही, बॉल धरू का माती धरू, पण धरला गड्यानं बरा झाला निश्चित.
नाही ना, ह्यो काळूनी बाळू यांचा काय चालू आहे पहा. एक सिंगल आले, या 10 बनल्या गेल्या आहेत. पोरा हो, रोड अंगला आहे, उड्या मारू नका. गाड्या येत आहेत, गाड्या जात आहेत, त्यामुळे आपण इकडे साईडला खेळा. गोलंदाज तयार अंकुश. अंपायर होते, बॉलरला काहीतरी झालं नाही साखर आव. पहा, काही असू द्या, परंतु अपील केली जाते. चेंडू चांगला हाताला जातोय, डॉट बॉल. काय झाला आणि काय नाही, एक काम करा टपालवाडीवाला यांची दीट बीट काढा, नाही तर मिरच्या बिरच्या आणा, उतार करा, बॅटल बॉल ठोकना. गोलंदाज तयार होतो पुन्हा एकदा. फटका यावेळेस हवेत, क्षेत्ररक्षक दूरवरून बॉल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न, जमला नाही कार्यक्रम. बघता बघता 2 धावा घेण्याचा प्रयत्न, 2 धावा तर घेतल्यात. आणि असा थ्रो करणं आणि असा अडवणं म्हणजे काय माहिती आहे का, आयडीएस आणि झेंडू बामला आमंत्रण करणं. असा बॉल लागल्यावर डायरेक्ट घुंब येतो, घुंब. यावेळेस जाऊया. गोलंदाज पुन्हा एकदा 2 धावा आल्यात, 12 तर बनल्या आहेत. वेळ वाचवणं महत्वाचं राहील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं चालू आहे. अंकुश तयार. यावेळेस आंधळी शॉट. फिल्डर बरा बाबा पटकन धरला नाही तर काय झालं, भोशाड्या भेटल्या असत्या. पहा गोलंदाजी आपण पाहिली ना अंकुशची देखील कठीण. काय झालं, सोन्याला बाजार कमी झालाय आणि जुमापट्टीवाल्याच्या बॉलरला बाजार वाढलाय. गोलंदाजी अतिशय चांगली होती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होईल. यावेळेस देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फक्त योग चौकार आलाय बाबा. काय झालं, खाऊन पिऊन भुकावला का काय झाला का कारावला, बॅटीलाच बॉल ठोकनाकडे असे. मॅच तशीच आहे, अंगल अंग श्याम एक सकारामवाडी एक तुकारामवाडी असा कार्यक्रम म्हणजे अंगल अंग. पाहू शकाल धाबा येणार का? अजूनही शेवटचा चेंडू या षटकातील शिल्लक आहे, 14 म्हणल्यात. बॅटची लिडिंग आहे जानी यावेळेस भयानक कार्यक्रम. नशीब गांडू त्याला काय करी पांडू, पांडूची अक्कल बंद. दोरिया मारून खेळ. काय झालं, दोऱ्याला पार या केला, पार घायाळ केलाय. आणि जसं तिकडे रट्ट येत नाही ना तसं इकडे खुर्च्या मोडाय केल्या टपालवाडच्या. मुळीयत बाहेर आलं का काय झालं असा कार्यक्रम. पहा खरे आता निश्चित इथे चौकार आला. संघाची धावसंख्या 18 बनली आहे. षटक क्रमांक 2 मैदानाच्या आतमध्ये डाळीत कांजी आणि पाण्यात कांजी. चला, आणि याच्यानंतर आपण पाहू शकाल अजूनही एक षटक शिल्लक आहे.
अरविंद गोलंदाजीसाठी तयार होतोय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये 3 हाताळण्यासाठी अरविंद, अर्थात डावातील तिसरं षटक. गोलंदाज तयार होतोय. बस अशी बॅटिंग म्हणजे काय माहित आहे का, बायको असली मेवणी फसली आणि त्या सगळा कार्यक्रम देखून सासू गपच्या गप बसली. बॅटीलाच बॉल ठोकना ना इलाज झाला. इथे हा चेंडू देखील डॉट. हरी दोरे ज्याचा इतिहास आपण पाहिलाय मोगराज परिसरामध्ये नाईटची स्पर्धा. यावेळेस जरूर पुन्हा एकदा गोलंदाज तयार होईल. गोलंदाजी ट्रॅक वरती आपण अरविंदला पाहू शकाल. यावेळेस आंधळी शॉट, भयानक कार्यक्रम. जुना आहे 16 वरीस, आता जुना आहे 11वा वर्षापासून गडी धोक्यात जातो. <laughs> काय नाही चौथीला एक एक आता शेंबूड पुशीत होते सांगतो आयटम ना धोका दिला, शेंबूड पुसताय ना तो त्याच सांगतो. काय सांगायचं आहे. इथे जाऊया. विकेट आली हरी दोरे जे बाद झाले आणि विवेक मैदानाच्या आतमध्ये दाखल. जावई आला पण उपाशीच गेला. पुन्हा एकदा तेच झालं. पहा पुन्हा एकदा फलंदाज गेला, तिथे मात्र सोस्त्यामध्ये बाद झाला आणि तिथे अजून एक फलंदाज विवेक छो मात्र बाद झालाय. हरेश मैदानाच्या आतमध्ये दाखल. गड्याओ बॅट्समन आपला इकडून येतो म्हणजे असा समजू नका का ग्राउंड येत परत आहे. क्रॉसिंग जर रोडच्या वरची आलेल झाली तर मग मात्र डाय पायावर दोन चोचा. सलगचे 2 विकेट गमावल्यात. 3 चेंडूचा खेळ उर्वरित शिल्लक आहे. 18 बनल्या गेल्यात. हा टेक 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 कुठं टेक सांग त्याला कंचे पायावर पाहू शकाल. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 18 तर बनल्या गेल्यात. जुमापट्टी यांना टपालवाडी या 2 टीमच्या दरम्यान हे घमासान युद्ध, याचं कारण आणि निमित्त एकच, जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचीवाडी आयोजित भव्य दिव्य चषक. गोलंदाज अरविंद तयार. बॉलरची हवा झाली टाईट, बॉल हेलपाटायला लागला वाईट. काय सांगत आहे.
नाही, काय सांगायचं आहे ते तिकडे बॉल उगता तर उगता इकडून याय घेतलाय किडण्या मळायला. इथे पुन्हा एकदा पाहू शकाल. आणि अशी कामगिरी म्हणजे काय माहिती आहे का, बायको करा चकणी पण मेवणी पहा चिकणी. श्याम कार्यक्रम. अजूनही 2 चेंडू या षटकातील शिल्लक आहेत. 19 बनले आहेत. या 2 चेंडूवरती अजून किती धावा येतील? 2 चेंडूवरती 2 मोठाले फटके आले तर मॅच मध्ये रंगत येईल. सचिन यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं, मिस्टर सचिन टिचकुले स्ट्राईक एंड वरती. फटका बाप्पा याच कडलाच बरोबर. आता काय सांगताय, एक सिंगल कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न, धावाची संधी, 2 धावा वेगानं. ओहो, 2 धावा तर आल्यात. संघाची धावसंख्या बघता बघता जाऊन पोहोचले मित्रांनो 21 या धावसंख्येवरती बॅटिंग करत असताना टीम टपालवाडी. टार्गेटसाठी शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक असेल. टार्गेट किती दिलं जाईल या मॅच मध्ये ते पाहणं फार महत्वाचं राहणार आहे. गोलंदाज तयार. नाही नाही नाही, त्याला चांगला बरोबर खायला दिला चिकन आणि घशात गुतला मटन. चला, नवरदेवाचा मामा आणि नवरीचा मामा आपण दोन्ही वधूवरांना घेऊन मंडपात या टॉस करण्यासाठी. चला या लगेच. नाणेफेकीचा कौल करण्यासाठी जे गावदेवी क्रिकेट संघ पिंपळोली वाडी आणि त्यांच्या विरोधात खेळणारी टीम अर्थात टीम पोहोचली सकाळी पोहोचली, तिचं नाव आहे पोसरी. गावाचे गावदेवा नमन्या गोरे, कॅप्टन व त्याला पड सोळ, दोघं शेमात. चला आयोजक नाणेफेकीचा कौल करून घ्या. ना करता येतं ओली सुकी करा, ना जमत तुमच्यातच वाटून घ्या. चला लगेच. हा.
हा होऊ दे, तुझा गाणं पुरा होऊ दे. आयोजकांचं गाणं आहे, गाणं चांगलं आहे.
जय जय वाघोबा क्रिकेट संघाचा, आमचे गिऱ्यावाडी जय जय वाघोबा क्रिकेट संघाचा.
आमच्या गिऱ्यावाडीचे जय वाघोबा क्रिकेट संघाचा, आमच्या गिऱ्यावाडीचे जय वाघोबा क्रिकेट संघाचा.
किरण पारदी किरण आवटे बॅट्समन जांबारी, मैदान गाजवतान लय भारी,
मैदान गाजवतान लय भारी, मैदान गाजवतान लय भारी.
सचिन शेडे कपिल शेडे प्रवीण पारदीव, संघाची हाय जबाबदारी,
संघाची हाय जबाबदारी, संघाची हाय.
Thank you. Hello. चांगलं संगीत खऱ्या अर्थाने या सत्रामध्ये आपल्याला ऐकायला मिळालं. आयोजकांचं खऱ्या अर्थाने अर्थात जे वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचीवाडी या टीमच्या नावानं हे गोड असं संगीत आणि त्यांच्याच माध्यमातून साकारलेलं स्वप्न आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीशी खंबीरतेची साथ, अर्थात भरत जगमोहन मेहरा साहेबांची जी साथ, कारण की त्यांच्या माध्यमातून भरपूर विशेष सहकार्य या स्पर्धेसाठी लाभलंय. साहेबांचं खूप खूप धन्यवाद. मैदानाच्या आतमध्ये जाऊया. 18 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. 18 चेंडू 22 धावा इथून पुढे बनवायचे आहेत. तोपर्यंत वली सुकी झाली. मला वाटतं पिंपळोली वाडीवाल्याने वली केली आणि काय सांगता बॅटिंग घेतली. टॉस जिंकल्या जिंकल्या धुमसाईचा कार्यक्रम. हरिचंद्र पोकळा, हरिचंद्र पोकळा पायामध्ये टाकला होता. क्षेत्ररक्षक एक सिंगल आली आणि संघाचं खातं ओपन झालं. आता पाहू शकाल यावेळेस स्ट्राईक एंडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय रमेश, नॉन स्ट्राईक एंडमध्ये प्रवीण. यावेळेस हरिचंद्र पुन्हा एकदा. अरे बाप्पा, बेकार काम झाला. डॉट बॉल आला, तो तिकडे बॉल हुकल्या बरोबर काय सांगायचं जुमापट्टीवाली इकडे अबो नको झाले तर योग बॉल हुकल्या हुकल्या खा नाही. बॅट्समनची जोडी मात्र मला अशी पटली हा का, काट्यात टीका काय फरक नाही, भले उंचीत बारीक मोठे होतील पण वजनात सेम होतील. दोन्ही फलंदाज मजबूत आहेत. यावेळेस फटका तिथे धुवाधार, बॉल थांबत नाही. यावेळेस निघून चालला सीमारेषेच्या बाहेर. जसा बॉल बॅटू आला तसा बॉल करीत गेला राजा राणी टुनू नुनू टुनू नुनू सबचिर. पहा षटकार आलाय. पहिलेच बॉलावर मजबूत कार्यक्रम करायचा होता पण यावेळेस देखील ओ फटका इथे जरूर खेचण्याचा प्रयत्न डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे आणि गडी मस्त डुबायला राहतो तिकडे वाट पाहत राहतो. काय सांगायचं आहे, तो सांगतो वजच बॉल माझं केल आणि जसा बॅटीला बॉल ठोकला ना का जुमापट्टीवाल्या हो तुमचा 12 फक्त याकूच सांगतो जेला, त्याला वाटला बॉलर बोशाड्यात का आला आलाय. अगदी आपण पाहू शकाल. पुढचा चेंडू पुन्हा एकदा, यावेळी देखील फटका चांगला आहे. पुन्हा एकदा डीपमध्ये क्षेत्ररक्षक नाही, ते फिल्डरला वास आहे का काय झालाय, बॉल त्या जगत जातो. काय झालं अंगाल सकाळ ढोंबेला चोळून आलाय का वाकठी चोळून आलाय ठावा, कठीण काम. तिथे हा चेंडू देखील सिंगल येत असताना संघाची धाव संख्या यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल. 5 चेंडू झाले गेलेत, 9 बनलेत, 13 चेंडू, 13ची आवश्यकता. पंचांकडे अपील आणि पंचाचे बोट आकाशात. इथे मात्र फलंदाज होतो बाद. काय सांगायचं आहे, लय भयानक कार्यक्रम झाला, मस्तपैकी कार्यक्रम झाला पण सगळा स्वस्त्यात कार्यक्रम झाला, सेम कार्यक्रम झाला. इंस्टाव पटली तर चिकनी दिसली आणि भेटाय गेला तर सांगत चकणी वाटली. क्षेत्ररक्षण लगेच सजवा. 12 चेंडू 13ची आवश्यकता. मॅच मध्ये राहिलेलं समीकरण. पुढची मॅच देखील आपल्याला एक मोठी लढत पाहायला मिळणार आहे. एका साईडने जर पाहिलं तर निश्चित पोसरी आणि त्यांच्या विरुद्ध टीम पिंपळोली वाडी.
चला स्पीडअप ठेवा मॅच मध्ये, सामन्यामध्ये भरपूर सामने आपल्याला कव्हर करायचे आज. आजचा कंप्लीट शेड्यूल, त्यानंतर सुपर 5च्या लढती आणि त्याच्यानंतर मेगा फायनल आणि त्याच्यानंतर बक्षीस वितरण सोहळा. 12 चेंडू 13ची आवश्यकता ना गोलंदाज सौरव क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे. गडी आला काय सांगता, सुमडीत कोंबडी धरली, डायरेक्ट कोकून नाही दिली, आतल्या आत कार्यक्रम केला आणि तिथे बघता बघता एक सिंगल आले. इथे मॅच मध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट, दोन्ही टीमची गोलंदाजी किफायती आहे. आता 11 चेंडू आणि 12ची आवश्यकता येऊन पोहोचलाय सामना. काय असते दुखात, यावेळेस जाऊया. 11 चेंडू 12. हलक्या हाताने खेळायचं होतं, जमलं नाहीये. पंच सांगतात लेग बाईज. आणि इथे पहा मॅच मध्ये जर आपण पाहिला तर 11 बनले आहेत, 10 चेंडू 11ची आवश्यकता. 10 चेंडू 11 धावा. मॅच मध्ये काय घडणार काय नाहीये. फलंदाज देखील त्याच ताकदीनं, गोलंदाज देखील त्याच ताकदीनं, क्षेत्ररक्षक देखील त्याच ताकदीनं. हाच तो थरार, याचीच आम्हाला प्रतीक्षा. फुलटॉस बॉल पण काय सांगायचा, कसपटला बॉल मारायचा होता, गल्लीला लागला दिल्लीला, तिकडे मात्र बेडूक चाप्या कार्यक्रम, धावाची संधी पण बापा कांडी टाईट. ही मॅच शेवटच्या बॉला परत फार सर्दी खोकला आला सुंदर सगळा कार्यक्रम नाक सड्या बंद करील, लय बेकार कार्यक्रम. 9 चेंडू 10ची आवश्यकता. 9 चेंडू 10 बनवायचे आहेत. काय घडणार इथे सामन्यामध्ये? या षटकातील अजूनही 3 चेंडू फार इम्पॉर्टंट राहणार आहेत. गोलंदाज तयार होते पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती. यावेळेस खोदून काढण्याचा प्रयत्न, फटका हवेत, क्षेत्ररक्षक बॉल खाली. तवाच तर मायाला कुण का नेत नाही, कसा करीतो होतो बोतडी पाडितो आणि सांगलो काय मास नेलं तकाट भोतडी फाडली होतो ते का. जसा बॉल बॅटीवाला तसा कुथैला मजबूत बॉल वरत गेला, यो खालतं भोतडा जेवून आला, पण काय सांगता इसका भोतडा फाटा आणि बॉल सुटा, तिथे झेल ड्रॉप. 8 बॉल 8ची गरज. आता धावसंख्या बनवायची 8, चेंडू शिल्लक आहेत 8. आता कुणाच्या कुठे उठेल गाठ आणि कोण कुणाची लावेल वाट. <laughs> काय रे काय झाला, बॉल कण झाला का? पहा नाही त्या पोर बारीक आहे द्यायचं काय, त्या भेंगरवून टिकलाय. सख्या सांगतो मस्त मस्त, तुक्या सांगतो नाही योग कड योग कड, कांत्या सांगतो नाही गुतलाय गुतलाय, गरानी करून द्या त्याला. 7 बॉल 8ची गरज. हा चेंडू इम्पॉर्टंट आहे, महत्वाचा आहे. इथे काय घडणार? 7 बॉल 8ची गरज. अरे बाप्पा या काय झाला, काय सांगायचं आहे, शेम कार्यक्रम ना, मोर जेवाय दिला आणि मानव बुक्की दिली असा कार्यक्रम झाला. न खाता न पेता हात धुवून गडी ओके. फुलटॉस चेंडू होता. हे ते बॅटीची धार खडली, पाजलेली कंच्या ती नेऊन द्या. हा न्या न्या, मस्त घसून न्या कानशी का कुर कुर कुर. नाही बॅट जेवून जाणार आहे गडीतच आणि कानशिवालाच आहे बरोबर. पहा 6 चेंडू 8 धाव्याची गरज. कानी टाईट कार्यक्रम. या मॅच मध्ये काय घडणार? स्पर्धेचा नियम आहे कंपल्सरी चेस. आता बळा तरी हरिदोरे हातात बॉल ना द्यायचा, पाहू शकाल इथे निश्चित. हरिदोरे म्हणजे कसं माहिती आहे का, ती जुनी MAT होती नाही का, ती पहिले जाम चालली, फुल आवरेज दिला. आता काय झालंय माहिती आहे का, लागो भागो दिवाळी. 6 चेंडू 8 धावांची गरज. गोलंदाज तयार होतोय गोलंदाजीसाठी. तर नाही इथे बॉल हवेत फटका फसलाय, झेल होणार का? काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या कशी काय साडेसाती आली. अशी कॅच सुटली चौकार गेला आणि मॅच आवडी बेकार म्हणजे शेम. रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, शेम कार्यक्रम. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल ब्रदर्स फूड लाईव्हचे सर्वे सर्वा अर्थात बाळा भस्मा सध्या आपल्या संघासाठी खऱ्या अर्थाने जांभिवली इथे स्पर्धा खेळत आहेत. आतापर्यंत 5 चेंडूमध्ये 5 षटकार त्यांच्या बॅटमध्ये पाहायला मिळालेत. काय फलंदाजी इथे कशी होणार? ओ हो इथे नाही चालेल का आता, मुतखडा पडायची बारी झाली तिने का आता चालेल. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल धावबादची संधी उपलब्ध झाली होती, चेंडू वाईट आला. आता 5 चेंडू 3 धावेची गरज. सर्दी झाली, खोकला झाली, आता गोळ्या खायच्या का औषध पियाचा? काय नाही, काय सांगायचं, सगळा कार्यक्रम ओके. ते पार मुतखडा आणि मुळीत उपरे याची बारी अगदी. पहा बाळा भस्मा ज्यांनी 6 चेंडूमध्ये 6 षटकार ठोकलेत, काय विक्रम खऱ्या अर्थाने रचलाय. यावेळी चाबूक शॉट, सासूबाई सासू मांडले असू पण बॉल शिरक घुसू घुसू, तिथे मात्र बॉल सीमारेषा पार. सामना जिंकलाय जुमापट्टी क्रिकेट संघानं. Hard luck team Tapalwadi, good luck team Jumapatti.